तर मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये पुढच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे ती रमा रडत असते आणि अक्षय देखील रडत असतो, कारण ती रमा फारच इमोशनल झालेली असते. ती त्याला सांगत असते, आता हा एवढा अवघडामध्ये जाण्यापेक्षा एखाद्या बाळाला त्याच्या आईचं प्रेम मिळावं आणि आईला बाळाचं प्रेम मिळावं हा हिशोब सोपा नाही आहे का? आणि तुम्ही असे म्हणून मला किती पैसे देणार आहात? ज्या मी मुमेंट त्या आरोहीसोबतच्या मिस केल्या आहेत त्याचे तुम्ही परतफेड पैशाने करू शकत नाही आहात, असं म्हणून त्या अक्षयला ती रडत असते. आणि त्यानंतर तिचं हे बोलणं ऐकून अक्षय देखील फारच इमोशनल झालेला असतो. त्याच्या डोळ्यामध्ये देखील पाणी आलेलं असतं, तोही रडत असतो. त्यावर ती म्हणते, हे सर्व करण्यासाठी मी फक्त पाच दिवसच मागत आहेत आणि माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमच्यापासनं तिला दूर करण्यासाठी आलेली नाही आहे, असं म्हणून ती रडत रडत बाहेर जाते. त्यानंतर ती रडत असते, तेवढ्यातच तिचं मन तिला म्हणतं, तू हे काय करत आहेस, तू का रडत आहेस?
रमा, तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू का आलेले आहेत? त्यावर ती म्हणते, काही नाही, असं म्हणून ती स्वतःच्या डोळ्यातले अश्रू लपवण्याचा प्रयत्न करते. त्यावर तिचं मन म्हणतं, हे असे अश्रू पुसून काही होणार नाहीये, तू लक्षात ठेव, हा तर फक्त पहिलाच दिवस होता आणि आणखी तुला पाच दिवस इथे राहायचं आहे, आणखी तुला अनेक त्यांचे टोमणे ऐकायचे आहे, त्यांचं दुर्लक्ष देखील सहन करायचं आहे, पण तू मात्र ह्या सर्वांकडे लक्ष देऊ नकोस आणि तू लक्षात ठेव, तू इथे कशासाठी आली आहेस, कोणासाठी आली आहेस, तू तुझ्या मुलीसाठी इथे आली आहेस, तू तिच्यावरच लक्ष दे, असं तिचं मन तिला सांगत असतं. आणि त्यानंतर रमाच्या डोळ्यामध्ये पाणीही आलेलं असतं, ती रडत असते.
तुझ्या मुलीवर या पाच दिवसामध्ये चांगले संस्कार द्यायचे आहेत, तिला चांगलं जपायचं आहे, तिच्यावर खूप प्रेम करायचं आहे, बाळाला आईचं प्रेम मिळालं पाहिजे आणि त्यातली त्यात आरोहीला तर मिळालंच पाहिजे. तुझ्या लक्षात आहे ना, तू इथे का आली आहेस?
त्यावर
ती रमा स्वतःच्या मनालाच विचारत असते, पण ते प्रेम मी एकटी कसं देऊ आरोहीला, अक्षय माझ्यासोबत नाहीये. त्यावर ती म्हणते, आता तर मला असं वाटायला लागलं आहे अक्षयला खरंच माझी काहीच गरज नाहीये. त्यावर तिचं मन तिला वाटतं की खरंच आता मला तर असंच वाटायला लागलेलं आहे, ह्या येत्या सात वर्षामध्ये तो तुला पूर्णपणे विसरून गेलेला आहे आणि आता त्याला तुझी गरज नाहीये. त्यावर ती म्हणते, खरंच आमचं प्रेम इतकं कमकुवत होतं का, असं ती स्वतःच्या मनाशीच विचारत असते.
किती दिवस झालो
आम्ही एकमेकांसोबत आहोत, समोरासमोर आहोत, पण त्यांना एकदाही असं विचारावंसं वाटलं नाही.
काय झालं होतं, तू का अशी मध्येच मला सोडून गेलीस? त्यांना तर असं वाटत आहे मी त्यांना धोका दिला आहे. त्यानंतर इकडे आरोही त्या अर्थाला म्हणत असते, अर्थाताई आरतीला तर आपण दोघीच आहोत, कोणीच आलेलं नाहीये. आणि त्यानंतर इकडे ती म्हणते, पण आता मला एक गोष्ट कळत नाहीये.
तुला माहीत आहे का गणपतीजवळ हा दिवा का तेवत राहायला हवा, याच्या मागे खरंच काही कारण आहे का, असं आरोही त्या अर्थाला विचारत असते. त्यावर ती म्हणते, खरं सांगू का आरोही, मलाही याबद्दल काहीच माहीत नाही. तेवढ्यातच तिथनं ती माया जात असते आणि त्यावर ती म्हणते, थांब थांब काकू, तुला माहीत आहे का? त्यावर ती म्हणते, थांब मी इंटरनेटवर सर्च करून तुला सांगते. आणि तेवढ्यातच तिथे रमा येते आणि रमा त्या आरोहीला सांगत असते, खरं तर अग्नी म्हणजे पंचमहाभूतांमधनं एक आहे आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कोणत्याही देवाची पूजा करण्याआधी पंचमहाभूतांची पूजा केली जाते आणि अग्नी हा देव आहे, त्यामुळे अग्नी हा गणपतीच्या समोर दिव्यामध्ये आपण लावलेला असतो, त्यामुळे हा सतत प्रज्वलितच राहायला हवा, असं ती त्या आरोहीला अगदी सोप्या पद्धतीमध्ये समजावून सांगते. आणि त्यानंतर अर्था तिला म्हणते, खरंच रमा काकू तू किती हुशार आहेस ग. त्यावर हे तिचं वाक्य ऐकून इकडे त्या मायाला फारच राग येतो आणि त्यानंतर
ती म्हणते, आरोही विचारते, पंचमहाभूत म्हणजे काय आई? त्यावर ती म्हणते, पाणी, अग्नी,
आकाश आणि हवा ते तर सगळीकडेच असतात. पूर्वीच्या काळी मातीचे दिवे असायचे, म्हणजेच पृथ्वी आणि पाचवा म्हणजे अग्नी.
आहेत पंचमहाभूत. आणि यामागे सायंटिफिक रिझनसुद्धा आहे. पूर्वीच्या काळी वीज नव्हती, त्यामुळे लाईट देखील नसायची आणि घरामधला अंधार दूर करण्यासाठी दिव्याचा आणि व ह्याचा वातीचा उपयोग करावा लागायचा, असं तिथे रमा त्या दोघींना समजावून सांगत असते.
तर त्या आरोहीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. त्यावर ती म्हणते,
काय झालं आरोही तुला, असं रमा तिला विचारते. त्यावर ती म्हणते, आई तू जर माझ्याजवळ असती तर मी देखील हुशार झाले असते, मलाही ह्या गोष्टी माहीत झाल्या असत्या. आणि तेवढ्यातच त्यांच्या घरची ती नोकरानी एक बर्गर आणि बाकीचं जेवण रात्रीचं बाहेरून मागवलेलं असतं, स्नॅक्स फूड. त्यावर ती म्हणते, अगं आता त्यांना तू बर्गर का देत आहेस, आता तर जेवणाचीच वेळ झाली आहे. त्यावर ती माया तिला म्हणते, हेच तर जेवण आहे. त्यावर ती रमा म्हणते, अगं हेच तर जेवण कसं, अक्षय स्वतः शेफ असून त्याच्या घरी हे असलं रात्रीचं डिनर बनवतात का? तुला माहीतच आहे ना हे लेकरांसाठी हायजीन नाही आहे, हे पौष्टिक आहार नाही आहे. त्यावर ती तिला सांगते, खरं तर रात्री हलकंच अन्न खावं एवढं तर तुला नक्कीच माहीत असेल रमा. त्यावर ती तिला काहीच बोलत नाही आणि इकडे अक्षयलाच थेट जाऊन त्याला बोलते, त्याला विचारते काय तुमच्या घरी तुम्ही स्वतः शेफ असून लेकरांना असलं रात्रीचं खायला देतात का, असं रमा त्यांना विचारते. त्यावर त्या इरावतीचं डोकं सटकतं. त्यावर ती म्हणते, मान्य आहे, आता तू पाच दिवस इथे राहणार आहेस, पण मग तू इथले नियम मोडायचं ट्राय करू नकोस, असं ती त्या रमाला सांगते. त्यानंतर इकडे ती त्या अक्षयला म्हणत असते, अक्षय मला तर आता असं वाटत आहे की ही रमा तुझ्यापासनं तुझ्या मुलीला देखील हिरावून घेते की काय, तू तिच्या गोड बोलण्यामध्ये फसू नकोस, हिने या आधी देखील अशी चाल खेळली होती आणि बघितलंस ना, त्यामुळे आपले आज काय हाल झालेले आहेत, असं ती इरावती त्या अक्षयच्या डोक्यामध्ये भरवत असते.
आणि त्यानंतर तो अक्षय तिला म्हणतो, तू कसलीच काळजी करू नको, यावेळेस मात्र मी तिला पुरतंच ओळखून सोडलं आहे, मी तिच्या कसल्याही प्रकारच्या इमोशनल अटॅकमध्ये अडकणार नाही आहे आणि माझ्या आरोही आरोहीलाही माझ्यापासनं दूर मी जाऊ देणार नाही, असं तो अक्षय त्या रमाला सांगत असतो. त्यानंतर ती रमा त्याला म्हणते, तुम्हाला कळत नाही का, त्यांना बर्गर तुम्ही खायला देत आहात, हे त्यांच्यासाठी पौष्टिक अन्न नाही आहे. त्यावर इरावती तिला म्हणते, त्यांना लहानाचं मोठं केलं आहे, त्यांना वाढवलं आहे, त्यामुळे तू आता इथे येऊन इथल्या सवयी बदलण्याचा प्रयत्न करू नकोस.
मी
आणि ते आत्ताच्या काळातली लेकरं आहेत, सतत वरण भात ते खात नाहीत, त्यांना अधनंमधनं कधीतरी असं चटरपटर बाहेरचं खा वाटतं. आणि तू एवढे दिवस कुठे होतीस, जर तुला एवढीच काळजी होती तर मग तू याआधी का आली नाहीस, असं ती त्या रमाला प्रश्न विचारून तिचे तोंड गप्प करते. त्यानंतर ती रमा म्हणते, मी फक्त एवढंच विचारलं की त्यांना पौष्टिक आहार ह्या त्यांचं वाढतं वय आहे
आणि त्यांच्या वाढत्या वयामध्ये त्यांना पौष्टिक हा आहार मिळायला हवा. त्यावर ती इरावती म्हणते, आता तर तू तुला जर मी चॅलेंज देते, तुला जर एवढंच वाटत असेल तर तू ही त्यांची सवय मोडूनच दाखव. त्यानंतर रमा म्हणते, तुम्ही मला चॅलेंज करत आहात तर चॅलेंज ॲक्सेप्टेड. त्यावर इरावती म्हणते, मी त्यांना माझ्या सुईने मला जमल तसं वाढवलं आहे एवढे दिवस, तेही एकटीने, त्यामुळे आता मी बघतेस तू त्यांची एकही सवय कसं मोडू शकतेस ते. त्यानंतर त्या दोघींमध्ये बरंच काही बोलणं देखील होतं. त्यावर रमा तिला म्हणते, तुमची आधीची सवय आणखी गेली नाही वाटतं, असं ती त्या रमा इरावतीला म्हणत असते. त्यानंतर ती इरावती स्वतःच्या मनाशीच हसते आणि म्हणते, आता तुझं इथे काहीही चालणार नाही. त्यानंतर इकडे ती रमा हॉलमध्ये आलेली असते. त्यावेळेस इकडे ती आरोही आणि अर्था आणि तो अक्षय देखील जेवायला डायनिंग टेबलवर बसलेला असतो. त्यावर ते सर्वजण मिळून बर्गर खात असतात. त्यावर अक्षय विचारतो, काय रे ताई आणि दादा दोघे जणे कुठे आहेत? त्यावर ती आरोही म्हणते, ते दोघे आपला आपला बर्गर घेऊन त्यांच्या त्यांच्या रूममध्ये गेलेली आहेत. त्यानंतर तो म्हणतो, तिथल्या त्या नोकरानीला आपल्या घरी आर के मॅडम देखील आलेल्या आहेत, त्यांच्या जेवणाचंही बघा, असं तो त्या नोकराणीला सांगत असतो. तेवढ्यातच तिथे रमा देखील येते आणि आरोही म्हणते, काही गरज नाही बाबा, आई आधीच इथे आलेली आहे.
त्यानंतर ती रमा तिथे आलेली आहे हे पाहून तिकडे तिच्या मागे इरावती देखील डायनिंग हॉलमध्ये येते आणि त्यानंतर ती नीलमताई तिला बर्गर वाढते. त्यावर ती म्हणते, मला बर्गर नकोय, मी तर फक्त दूधच घेईल, माझ्यासाठी दूधच आण. त्यानंतर ती इरावती त्या आरोहीला आणि अर्धाला सर्वांना विचारते, काय झालं मग, बर्गर आवडला का, कसा आहे बर्गर? त्यावर आरोही म्हणते, फारच छान आहे असं म्हणून सर्वच तिला बर्गर खायला बसवतात. इरावती देखील त्यांच्यासोबत डिनर करत असते आणि त्यानंतर ती आरोही तिच्या बाबाच्या ताटामधला उष्टा बर्गर तिच्या आईला देते आणि त्यानंतर तो उष्टावलेला बर्गर ती मुलगी जिथे ती केअरटेकर बनून आलेली असते ती तिच्या रमाच्या ताटातनं उचलून स्वतःच्या ताटामध्ये घेते. हे पाहून अक्षय तिला म्हणतो, खरं तर हा बर्गर माझा उष्टा आहे आणि हा कोणी तुम्ही दोघीही खाऊ नका असं म्हणून तो त्याचा बर्गर स्वतःच खातो. आणि त्यानंतर
रमा त्या आरोहीला सांगत असते, बाळा जास्त जंक फूड खाऊ नये बाहेरचं, तू देखील माझ्यासोबत दूध घे बरं असं म्हणून तिला शिकवते की रोज रात्री दूधच प्यायला पाहिजे आणि जास्त न्यूट्रिशनवाला आहार, सकस आहार घेतला पाहिजे. त्यावर ती आरोहीकडनं प्रॉमिस देखील घेते की आजपासनं आरोही दररोज डिनरमध्ये वरण भात आणि चांगला सात्विक आहारच खाईल. त्यावर आरोही तिला तसं प्रॉमिसही देते आणि त्यानंतर आरोही दूध प्यायला लागते. त्यावर ती रमा आरोही दूध पित आहे पाहून मनातल्या मनात म्हणत असते, तुमचा एक रूल तर मी आजच्या आजच मोडून दाखवला, तेही एका तासाच्या आत. त्यानंतर ती म्हणते, बघा आता येत्या पाच दिवसांमध्ये मी तुमचं सर्वच काही कसं बदलून टाकते, तुम्ही बनवलेले नियम. आणि त्यानंतर इरावती म्हणत असते, आरोही आता तू पटापटा दूध पी. आणि तेवढ्यातच आरोहीला ठसका लागतो. त्यावर तो अक्षय रमाला रागवतो आणि म्हणतो, बघितलंस ना तिला नाही आहे दुधाची सवय, तू उगाचच तिला दूध पिण्यासाठी का फोर्स केलास, तू बघितलंस ना तिला किती ठसका लागला. त्यावर ती आरोही म्हणते, नाही बाबा तू उगाचच आईला ओरडू नकोस, आईमुळे नाही तर इरा आजीमुळे मला ठसका लागला, तिनेच तर मला पटकन दूध फिनिश करायला सांगितलं होतं ना, असं ती त्या अक्षयला सांगते. आणि त्यानंतर ती आरोहीला रमा म्हणते, बाळा त्यांनी जरी सांगितलं तरीही आपण शांततेत आणि हळूहळू जेवायचं असतं, जेवताना कधीही घाई करायची नाही असं ती त्या आरोहीला समजावून सांगते. आणि त्यानंतर इकडे ती आरोहीला ठसका लागल्यानंतर इरावती म्हणते, काय आहे ना रमा, तिला लहानपणी आईचं दूध भेटलं नाही, त्यामुळे इतर बाहेरचं दूधच आम्हाला तिला द्यावं लागलं आणि डॉक्टरांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं होतं मोठं झाल्यानंतर तिला बाहेरचं दूध देण्याची गरज नाही आहे, असा वरच्या आहारावरच अन्नावरच तिचं पोट भरेन, त्यामुळे तू आता उगाचच तिच्या सवयी बदलायला जाऊ नको असं इरावती त्या आरोहीला म्हणते. त्यानंतर ती म्हणते, आज आरोही माझ्याजवळ झोपणार आहे, मी तुला आज आरोही ड्रॅगनची गोष्टी सांगणार आहे, झोपशील ना माझ्याजवळ? त्यावर ती फारच खुश होते आणि हो म्हणून इरावतीसोबत जायला लागते. त्यावर हे पाहून रमाला मात्र फारच वाईट वाटतं. रमा म्हणते, बाळा तू आजच्या दिवस आईजवळ झोप ना, मी इथे आली आहे. त्यावर ती म्हणते, नाही आई, मी उद्या तुझ्याजवळ झोपेल, आज मी इरा आजीजवळच झोपते असं म्हणून ती इरावतीसोबत निघून जाते. आणि त्यानंतर सर्वच जण तिथनं आपलं आपलं डिनर फिनिश करून निघून जातात. आणि त्यानंतर रमा एकटीच तिथे बसून देवाकडे बघून म्हणत असते, देवा खरंच मला तर आता कळेनासंच झालं आहे, अक्षयला त्याच्या आयुष्यामध्ये खरंच माझी गरज नाही आहे का? आता तूच मला ह्यातनं काय ते उत्तर दे आणि मला मार्ग दाखव. जर आता अक्षय इथे डायनिंग हॉलमध्ये डबल आला तर मी असं समजेन की त्याला माझी गरज आहे आणि जर तो नाही आला तर मला माझं उत्तर मात्र मिळून जाईल आणि त्यानंतर मी इथनं कायमचं निघून जाईल असं ती स्वतःच्या मनाशीच विचार करत असते. त्यानंतर ती थोडा वेळ तिथे अक्षय रूममधनं बाहेर येण्याची वाट देखील बघत असते आणि त्यानंतर तिला जुने आनंदाचे क्षण देखील आठवत असतात, पण अक्षय मात्र काही तिथे येत नाही. त्यामुळे ती बाहेर अंगणामध्ये निघून जाते आणि त्यानंतर अक्षय तिथे तिला अंथरूण पांघरून घेऊन आलेला असतो. त्यानंतर त्याला तिथे डायनिंग हॉलमध्ये कुठेही रमा दिसत नाही. हे पाहून अक्षय म्हणतो, खरंच हिला माझ्या बोलण्याचं वाईट वाटलं आणि खरंच गेली की काय असा स्वतःच्या मनाशीच तो विचार करत असतो. आणि तेवढ्यातच गणपतीसमोर तेवत असलेला दिवा शांत होत असतो. हे पाहून अक्षय तिथे येतो आणि दिव्यामध्ये तेल ओततो. त्यानंतर रमा देखील तिथे येते आणि त्या दिव्याला आडोसा करत असते हाताने. त्यावर ती म्हणते, तुम्ही इथे काय करत आहात? त्यावर तो म्हणतो, मी तर इथे फक्त पाणी घेण्यासाठी आलो होतो. त्यावर ती विचारते, ठीक आहे तर मग मला पाण्याची बॉटल दाखवा, कुठे आहे पाण्याची बॉटल? त्यावर तो हात दाखवतो तर त्या हातामध्ये फक्त अंथरूण आणि पांघरूणच असतं. त्यावर ती रमा अक्षयला म्हणते, खरं सांगा, तुम्ही फक्त मला हे अंथरूण आणि पांघरूण देण्यासाठी इथे आला होतात ना? त्यावर तो म्हणतो, असं काही नाही, तुम्ही उगाचच वेगळ्याच गैरसमजामध्ये राहू नका. तर मित्रांनो, मुरंबा या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ताच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.